जमिनीवर घाम गाळणाऱ्या शेतकऱ्यांनो, आता तुमच्यासाठी आली आहे मोठी बातमी. शेळी, मेंढी, गाय, म्हैस आणि कुक्कुटपालनासाठी सरकारने उघडले संधीचं दार. महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यातून करू शकता अर्ज आणि तेही ऑनलाईन. अर्जाची संपूर्ण प्रोसेस मोबाईलवर अगदी सहज. ही माहिती तुमच्या हातात यावी म्हणून आम्ही बनवला आहे एका खास व्हिडिओ, जिथे सगळी प्रोसेस सोप्या भाषेत सांगितली आहे. तर नक्की बघा आणि तुमचं भविष्य घडवा. अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम गुगलमध्ये ah.mahabms.com या नावाने सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला पशुसंवर्धन विभाग महाराष्ट्र शासनाचा अधिकृत पोर्टल ओपन झालेला दिसेल. याच पेजवरून आपल्याला आता अर्ज करायचा आहे. यामध्ये कोणकोणत्या योजनेसाठी आपण अर्ज करू शकता, काय प्रोसेस असणार आहे, पूर्ण A to Z माहिती आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. बघा, या ठिकाणी सर्वप्रथम आपल्याला अर्जदार नोंदणी करायची आहे, योजनेसाठी अर्ज करायचा आहे, प्रणालीद्वारे पात्र लाभार्थी यादी तयार करणे, त्यानंतर आहे स्क्रुटनी प्राथमिक निवड, त्यानंतर निवड झालेल्या अर्जांची कागदपत्रे अपलोड करणे आणि त्यानंतर अंतिम आहे निवड यादी. या पद्धतीने आपली प्रोसेस समोर जाईल. आपण आता या व्हिडिओमध्ये कोणकोणत्या योजनेसाठी कशा पद्धतीने आपण अर्ज करू शकतो याबद्दलची माहिती समजून घ्या. मित्रांनो, हा व्हिडिओ थोडासा मोठा होईल, परंतु तुमचे सर्व डाऊट या व्हिडिओमध्ये क्लिअर होईल. बघा, राज्यस्तरीय योजना दुधाळ गाई म्हैस वाटप करणे, त्यानंतर आहे जिल्हास्तरीय योजना दुधाळ गाई म्हैस वाटप करणे, त्यानंतर आहे राज्यस्तरीय योजना 1000 मासल कुक्कुट पक्षी, त्यानंतर आहे जिल्हास्तरीय योजना तलंगा गट वाटप, त्यानंतर आहे जिल्हास्तरीय योजना एक दिवसीय सुधारित पक्ष्यांच्या पिल्लांचे गट वाटप. अशा पद्धतीने हे सध्या योजना राबवले जात आहेत. 34 जिल्ह्यासाठी सध्या अर्ज सुरू करण्यात आलेले आहेत. प्रत्येक जिल्ह्यासाठी अर्ज आपण घरी बसल्या आपल्या मोबाईलच्या माध्यमातून करू शकता. त्यानंतर राज्यस्तरीय शेळी व मेंढी गट वाटप, जिल्हास्तरीय शेळी व मेंढी गट वाटप हे सुद्धा सुरू करण्यात आलेलं आहे. पूर्ण डिटेल्स माहिती जेव्हा तुम्ही या पेजवरती जाल तेव्हा तुम्हाला एक एक प्रोसेस या ठिकाणी दिसणार आहे. आपण आता समजून घेणार आहोत या ठिकाणी अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, अर्ज करण्याची प्रोसेस काय असणार आहे, A to Z माहिती व्यवस्थित आपल्या बोलीभाषेमध्ये. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहिलात तर घरी बसल्या तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही अर्ज अचूकरित्या करू शकाल. ही पूर्ण प्रोसेस मी मोबाईलच्या माध्यमातून दाखवत आहे. या ठिकाणी बघा, तुमच्या हाताच्या उजव्या साईडला 3 रेषा दिसत आहेत, त्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर सर्वप्रथम या ठिकाणी आपण वेळापत्रक जाणून घेऊया. वेळापत्रक, अर्ज कधी करायचा आहे, लॉटरी कधी लागणार आहे, हे पूर्ण आपल्याला सर्वप्रथम समजून घेणं गरजेचं आहे. बघा, ऑनलाईन अर्ज स्वीकारण्याची जी दिनांक आहे 3 मे 2025 पासून चालू झालेली आहे आणि समाप्ती दिनांक जी आहे 2 जून 2025 पर्यंत या योजनेसाठी आपल्याला अर्ज करता येणार आहे. त्यानंतर बघा, यामध्ये रेंडमायझेशन पद्धतींची लाभार्थी प्राथमिक निवड 3 जून 2025 ते 7 जून 2025 पर्यंत असणार आहे. मागील वर्षी तसेच या वर्षीच्या लाभार्थ्यामार्फत कागदपत्रे अपलोड करणे 8 जून 2025 ते 15 जून 2025 पर्यंत असणार आहेत. त्यानंतर बघा पूर्ण प्रोसेस या ठिकाणी एक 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 देण्यात आलेली आहे आणि ही सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. पशुधन विकास अधिकारी, जिल्हा पशुधन अधिकारी, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यांच्यामार्फत कागदपत्रे पडताळणीची दिनांक जी आहे 16 जून 2025 ते 24 जून 2025 पर्यंत असणार आहे. लाभार्थीमार्फत कागदपत्राची त्रुटीची पूर्तता 25 जून ते 27 जून पर्यंत आहे. कागदपत्रे अंतिम पडताळणी 28 जून ते 30 जून, राखीव 1 जुलै 2025 आणि अंतिम लाभार्थी पात्र यादी जाहीर 2 जुलै 2025 ला होणार आहे. आता आपण समजून घेऊया अर्ज करण्याची प्रोसेस. अर्ज करण्यासाठी परत तुम्हाला या 3 रेषावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बघा A to Z माहिती सांगत आहे व्यवस्थित बघा. त्यानंतर वेळापत्रकाच्या खाली अर्जदार नोंदणी नावाचा एक ऑप्शन दिसत असेल, यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी काही तुमच्यासाठी नोटिफिकेशन देण्यात आलेले आहेत. बघा, असे चिन्ह असलेली माहिती भरणे अनिवार्य आहे. असे चिन्ह म्हणजे यासमोर एक स्टार दिलेला आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला स्टार दिसेल ती माहिती अनिवार्य आहे. अर्जदारांचे वय किमान 18 वर्ष पूर्ण असणे आवश्यक आहे. एका आधार कार्ड नंबर सोबत एकच मोबाईल नंबरची नोंदणी करता येईल, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. अर्जदार नोंदणी करत असताना अर्जदार सोबत स्वतः वापरत असणारा मोबाईल नंबर भरणे आवश्यक आहे. मित्रांनो, आता या पद्धतीने पूर्ण एकदा तुम्ही हे वाचून घ्या. आता वाचून घेतल्याच्या नंतर या ठिकाणी आपण हा जो पॉपअप आहे तो कट करणार आहोत. इथे या फुल्लीवरती टच करा. आता पॉपअप गेलेला आहे, अर्ज तुमच्यासमोर ओपन झालेला आहे. अर्ज वैयक्तिक माहिती भरा. आता यामध्ये पूर्ण माहिती व्यवस्थित समजून घ्या. असे चिन्ह असलेली माहिती भरणे अनिवार्य आहे. परत एकदा इथे ध्यानात ठेवा, स्टार ज्या ठिकाणी लालमध्ये दिसत आहेत सर्व माहिती तुम्हाला योग्य भरायची आहे. सर्वप्रथम आधार कार्ड क्रमांक भरायचा आहे, ज्यांच्या नावाने अर्ज करायचा आहे त्या व्यक्तींचा आधार क्रमांक, त्यानंतर वय, त्यानंतर पहिले नाव, त्यानंतर वडिलांचे किंवा पतीचे नाव, त्यानंतर आडनाव. आता त्यानंतर बघा खाली लिंग, पुरुष किंवा स्त्री, इतर जे असेल ते इथे टच करायचं आहे. मोबाईल नंबर तुमच्याकडे ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. त्या मोबाईलवरती पासवर्ड आणि OTP जाणार आहे, तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे व्यवस्थित. ईमेल ID compulsory नाही, जर तुमच्याकडे असेल तर टाकू शकता, नसेल तर काही गरज नाही. त्यानंतर जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर बघा तालुका निवडायचा आहे, ज्या जिल्ह्यातून तुम्ही आहात त्या जिल्ह्याला ते सिलेक्ट करा, तालुका निवडा. त्यानंतर इथं गाव निवडा, जो गाव तुमचा असेल तो गाव निवडा. आता त्यानंतर बघा जात प्रवर्ग. आता या ठिकाणी मी माहिती भरली नसल्यामुळे इथं जात प्रवर्ग ओपन झालेला नाही. मी आता माहिती भरून घेतलेली आहे. जात प्रवर्ग ओपन झालेला आहे. अनुसूचित जाती SC, त्यानंतर सर्वसाधारण आणि अनुसूचित जमाती. आता आपण सर्वसाधारणला टच केलेला आहे. जात प्रमाणपत्र आहे का नाही या ठिकाणी ऑप्शन आलेला आहे, कारण सर्वसाधारणमधून आपण भरत आहात. जर होय म्हणून तर तुम्ही केलात तर त्या ठिकाणी होय असं नाव येईल. त्यानंतर बघा दिव्यांग प्रवर्ग अर्जदार आहात का, दिव्यांग असेल तर होय करा, नसेल तर नाही. त्यानंतर बघा दारिद्र्यरेषेखाली तुम्ही आहात का, नाही. शैक्षणिक पात्रता काय आहे ते टाकायचं आहे. त्यानंतर बघा नजीकच्या 3 महिन्याखाली 8 अ किंवा क्षेत्र जे असेल जमिनीचा तेवढं तुम्हाला इथे टाकायचं आहे, म्हणजे तुमच्या नावाने जमीन किती आहे ती टाकायची आहे. रेशन कार्ड क्रमांक टाकायचा आहे, RC number, बँकेचं नाव टाकायचं आहे, खाते क्रमांक टाकायचा आहे, IFSC code टाकायचा आहे, त्यानंतर शाखा टाकायची आहे. आता खाते नंबर आणि IFSC code चुकू देऊ नका. आता त्यानंतर खालील माहिती व्यवस्थित समजून घ्या. आता ही महत्त्वपूर्ण माहिती आहे. बघा, अर्जदारांचा फोटो सर्वप्रथम या ठिकाणी अपलोड करायचे आहे. किती केबीमध्ये? 80 केबीमध्ये JPG किंवा JPEG किंवा PNG मध्ये आपण या ठिकाणी अपलोड करू शकता. त्यानंतर बघा, अर्जदारांची स्वाक्षरी, तुमची जी अर्जदारांची सही आहे ती 40 KB पर्यंत आपल्याला या ठिकाणी डाउनलोड करता येणार आहे. आता आपण ही जी फाईल आहे, फोटो किंवा सही, ही कशा पद्धतीने तुम्हाला KB मध्ये बनवायचं आहे हे समजून घ्या, कारण भरपूर अशा लाभार्थ्यांना माहिती नसते. गुगलमध्ये यायचं आहे, कंप्रेस JPG to 100 KB असं सर्च करा. सर्च केल्यानंतर 11 झोनचा ऑफिशियल जो काही पोर्टल आहे किंवा जी वेबसाईट आहे ती ओपन झालेली दिसेल. सिलेक्ट इमेज यावरती टच करा. टच केल्यानंतर सही या ठिकाणी घ्या किंवा फोटो घ्या. आता सही जर आपण घेतली तर या ठिकाणी बघा, पूर्वी घेतलेली साईज किती आहे ती या ठिकाणी दर्शवली जाईल आणि न्यू साईज जी आहे ती किती आहे ती या ठिकाणी दर्शवली जाईल. आपल्याला इथं 40 KBच्या मध्ये ठेवायचं आहे. आणि जर तुम्हाला इथं साईज कमी जास्त करायची असेल तर कंप्रेशन लेवल जो असेल या ठिकाणी याला कमी जास्त करायचं आहे आणि कंप्रेस यावरती टच करायचं आहे. खाली साईज कमी जास्त होईल. त्यानंतर तुम्हाला इथं डायरेक्ट डाउनलोड करून घ्यायचं आहे. आपण आता फोटो आणि सही करून घेऊया आणि डायरेक्ट आपण त्या पोर्टलवरती जाऊया. आता या पद्धतीने आपण साईज कमी करून घेतलेली आहे. चूज फाईल यावरती टच करायचं आहे आणि ज्या ठिकाणी तुम्ही डाउनलोड केलेलं आहे ते इथं रिसेंटवरती टच करू आणि या ठिकाणी आपण सही किंवा फोटो इथं घेऊन टाकू. आपण आता फोटो घेऊया. फोटो आपल्याला सर्वप्रथम या ठिकाणी घेतलेला आहे. त्यानंतर आपण सही घेऊया. सही घेतल्याच्या नंतर आपण आता पुढील अर्जदाराची कौटुंबिक माहिती या ठिकाणी भरणार आहोत. आपण आता सही घेतलेली आहे, टच करायचं आहे. आता सर्व झालेलं आहे. इथं आपण इथं डॉक्युमेंट अपलोड केलेला आहे. योग्य जर इथं तुमची साईज बरोबर नसेल तर डॉक्युमेंट या ठिकाणी घेतला जाणार नाही. आता अर्जदाराने एकूण कुटुंब संख्येतून स्वतःचे नाव वगळून इतर सदस्यांचे नाव रेशन कार्डनुसार इथं भरायचं आहे. आता इथं कुटुंब सदस्यांची संख्यामध्ये या ठिकाणी टाकायचं आहे. तुमच्या कुटुंबात किती पुरुष आहेत, किती स्त्री आहेत हे टाकायचं आहे आणि त्यांचे आधार नंबर, सदस्यांचे नाते, लिंग, वय असं भरायचं आहे. आपण आता इथं उदाहरणार्थ माझ्या कुटुंबामध्ये 3 पुरुष आहेत, 1 स्त्री आहे, तर ऑटोमॅटिक 4 समोर येईल आणि 4 कॉलम या ठिकाणी खाली ओपन झालेले दिसेल. आता या कॉलममध्ये आधार क्रमांक, सदस्यांचे नाव, लिंग आणि वय हे भरायचं आहे. व्यवस्थित एका खाली एक भरून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, नियम व अटी, वर भरलेली माहिती पूर्ण खरी आहे, यामध्ये कोणतीही माहिती चुकीची व खोटी आढळून आल्यास माझी निवड रद्द होणार, मी जबाबदार आहे. नियम व अटी मला मान्य आहे यावरती टिक करा आणि पुढे चला या टॅबवरती क्लिक करा. हिरव्या पट्टीमध्ये जो ऑप्शन दिसत आहे त्यावरती टच करा, पुढे चला. आता इथं जेवढी अर्ज तुम्ही या ठिकाणी भरलेला आहे ते पूर्ण अर्ज या ठिकाणी दिसत आहे. आता मी सिक्युरिटीसाठी इथं ब्लर केलेला आहे, परंतु तुम्हाला सर्व दिसणार आहे.
जतन करा. जर तुम्हाला इथं काही करेक्शन करायचे असेल तर बदल करा यावरती टच करायचं आहे. माझी माहिती सर्व व्यवस्थित आहे, मी आता जतन करा या टॅबवरती क्लिक करणार आहे. आता माझी जी काही माहिती भरलेली आहे, माहिती यशस्वीरित्या साठवली आहे असा या ठिकाणी ऑप्शन आलेला आहे. बघा खाली आपली नोंदणी यशस्वीरित्या झाली आहे, आता आपण योजनेसाठी अर्ज करू शकता. पुढे चला या टॅबवरती क्लिक करूया आणि आता अर्ज आपला पुढे घेऊन चलूया. आता अर्ज पुढे गेल्याच्या नंतर या ठिकाणी परत एक पॉपअप येईल, बंद करा यावरती क्लिक करायचं आहे. सर्वात शेवटी लालमध्ये आहे, त्यावरती टच केल्याच्या नंतर आता तुमच्यासमोर परत अर्ज जो काही तुम्ही भरलेला होता तो सर्व अर्ज या ठिकाणी दिसेल. आता खाली काही तुम्हाला नवीन ऑप्शन आलेले दिसतील. आता बघा यामध्ये कोणत्या योजनेसाठी अर्ज करायचा आहे त्या सर्व योजना या ठिकाणी दिसणार आहेत. आता यामध्ये राज्यस्तरीय योजना दुधाळ गाई म्हशीसाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे की राज्यस्तरीय योजना 1000 मासल कुकडसाठी अर्ज करायचा आहे की राज्यस्तरीय योजना शेळी मेंढी गट वाटपासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे की जिल्हास्तरीय योजना की यासाठी तुम्हाला ज्यासाठी अर्ज करायचा असेल त्याला इथं टच करायचं आहे. शासन निर्णय जर तुम्हाला प्रत्येकाचा पाहिजे असेल तर त्याच्यासमोर इथं क्लिक करून तुम्हाला अर्ज करता येणार आहे किंवा शासन निर्णय पाहता येणार आहे. आता आपण इथं राज्यस्तरीय योजना दुधाळ गाई म्हशीसाठी आपण इथं सिलेक्ट केलेला आहात. 2 म्हशी किंवा 2 गाई इथं भेटणार आहेत. आता बघा अर्जदार महिला बचत गटात सदस्य आहे का, असेल तर होय करा, नसेल तर नाही करा. त्यानंतर अर्जदार भूमिहीन आहे का, असेल तर होय, नसेल तर नाही. अर्जदार सुशिक्षित बेरोजगार आहे का, होय जर केला तर तुम्ही इथं असल्यास स्वयंरोजगार केंद्रात असलेले नोंदणी क्रमांक तुम्हाला टाकायचा आहे, नसेल तर नाही करा. त्यानंतर बघा मागील 3 वर्षात मी किंवा माझ्या कुटुंबातील एकही व्यक्ती या योजनेअंतर्गत लाभ घेतलेला नाही, नाही करा. त्यानंतर अर्जदार कुटुंबातील कोणताही व्यक्ती शासकीय व निमशासकीय नोकरीमध्ये आहे का, असेल तर होय करा, नसेल तर नाही करा. 1 मे 2001 नंतर तिसरे जन्मलेले अपत्य आहे का, असेल तर होय करा, नसेल तर नाही करा. आता अर्जदार महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद किंवा कटक मंडळे, नगर पंचायत रहिवासी आहे का, होय. आणि 10व्या नंबरचा ऑप्शन तुम्हाला होय करायचा आहे. आणि सर्व या ठिकाणी अटी शर्ती दिलेली आहेत, हे सर्व वरील मला नियम व अटी मान्य आहे यावरती टिक करा आणि त्यानंतर पुढे चला या टॅबवरती परत एकदा क्लिक करूया. पूर्ण व्यवस्थित समजून घ्या, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. परत अर्ज या ठिकाणी पूर्ण भरलेला आलेला आहे. आता यामध्ये जर तुम्हाला काही करेक्शन करायचं असेल तर योग्य माहिती नसेल तर बदल करा यावरती क्लिक करायचं आहे, योग्य असेल तर जतन करा या टॅबवरती क्लिक करायचं आहे. आता बघा अर्ज जतन केल्यानंतर त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल करता येणार नाही असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. मला मान्य आहे यावरती क्लिक करा आणि परत इथं जतन करावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता परत तुमच्यासमोर एक दुसरा पेज ओपन झालेला दिसेल. आता या पेजवरून आपल्याला ही प्रत आपल्याला काढायची आहे, याची प्रिंट घ्यायची आहे. आपला अर्ज या ठिकाणी कन्फर्म झालेला आहे, याची प्रिंट आपल्याला जतन करून ठेवायची आहे. परत या टॅबवरती क्लिक केल्याच्या नंतर PDF स्वरूपामध्ये आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून ठेवायचं आहे. 3 डॉट जे दिसत आहेत त्यावरती क्लिक करा, इथं सेव्ह ॲज PDF नावाचं एक ऑप्शन येईल, त्यावरती टच करा आणि सेव्ह करा. तुमच्या मोबाईलमध्ये या ठिकाणी PDF download झालेली आहे. बंद करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता आपण होम पेजवरती येऊन जाल. केलेल्या अर्जाची स्थिती आपल्याला पाहायची आहे.
तीन रेषावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर बघा, योजनेसाठी अर्ज करा, त्याखाली केलेले अर्ज नावाचा एक ऑप्शन दिसत आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर हा पेज ओपन झालेला दिसेल. आधार क्रमांक आणि पासवर्ड टाकून लॉग इन यावरती क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल तर पासवर्ड कोणता टाकायचा आहे हे समजून घ्या. आधार कार्ड तुमचा तोच असणार आहे. मोबाईल नंबरचे शेवटचे तुम्हाला 6 अंक हे तुमचे पासवर्ड असणार आहे, हे तुमच्या ध्यानात असू द्या. जर तुम्हाला इथं पासवर्ड बदलायचा असेल तर पासवर्ड विसरला त्यावरती क्लिक करा. मोबाईल नंबरचे शेवटचे 6 अंक पासवर्ड तुमचा असणार आहे. आपण आता सर्व टाकूया आणि व्यवस्थित अर्जाची स्थिती पाहून घेऊया. आता मी सर्व माहिती या ठिकाणी भरलेली आहे. लॉग इन करा यावरती क्लिक करणार आहे. यावरती क्लिक केल्याबरोबर अर्ज मी कधी केला होता हे सुद्धा मला या ठिकाणी दिसणार आहे. अर्जाचा जो काही क्रमांक आहे तो सुद्धा दिसणार आहे. योजना कोणती आहे ते दिसणार आहे. बाब काय आहे, 2 गाई म्हैशी वाटप जे असेल ती योजना या ठिकाणी दिसेल. अर्ज दिनांक तुम्हाला दिसेल आणि प्रत काढा. जर तुम्ही पूर्वी प्रत काढला नसेल तर या ठिकाणी प्रत काढावरती क्लिक करून तुम्ही अर्जाची प्रत काढू शकता. अशा पद्धतीने पूर्ण व्यवस्थित आपण समजून घेऊ शकता. आणि या ठिकाणी एक ऑप्शन आलेला असेल सूचना, सूचना नावाचा एक नंबरचा त्यामध्ये एक ऑप्शन दिसत आहे, त्यावरती क्लिक करा. यामध्ये जर सूचना तुम्हाला काही आलेली असतील तर या ठिकाणी नोटिफिकेशन दिसेल. अशा पद्धतीने घरी बसल्या अवघ्या 10 मिनिटाच्या आत आपण व्यवस्थित आपल्या मोबाईलच्या माध्यमातून अर्ज करू शकता. ही माहिती इतर जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.